शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे अहिल्यानगर जिल्ह्यात आगमन झाले. रिमझिम पाऊस आणि अत्यंत भक्तिमय वातावरणात पालखीचे पंढरपूरकडे मार्गक्रमण होत आहे. विठू नामाचा जयघोष करत त्र्यंबकेश्वर येथून निघालेली निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमेवर दाखल होताच मोठ्या उत्साहात पालखीचे स्वागत करण्यात आले. आज निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहिल्यानगर जिल्ह्यातून मार्गक्रमण करत गोगलगाव येथे मुक्कामी पोहोचणार आहे. ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर करत विठुरायाच्या दर्शनाला नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथून निघालेली निवृत्तीनाथ महाराजांची पालखी रथ अहिल्यानगर जिल्ह्यात पोहोचला आहे. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यासह प्रशासनाने मोठ्या उत्साहात पालखीचे स्वागत केले.
श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की.
तसेच नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि इंद्रजित थोरात यांच्यासह गावकऱ्यांनी या पालखीचे जल्लोषात स्वागत करत पूजन केले. पारेगाव बुद्रुक येथे पंढरपूरसाठी निघालेल्या या पालखीचे सुमारे 20,000 वारकऱ्यांसमवेत आगमन झाले.
ते राहणारे की जे वारकरी त्यामध्ये सहभागी होतात त्यांना कुठल्याही स्वरूपाच्या ज्या वैद्यकीय सुविधा लागतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे, तो त्या त्या देणार आहोत. अशा पद्धतीने आज या स्वागत समारंभाला आम्ही उपस्थित राहिलो. आणि पुन्हा मला हेच सांगायचं आहे की आषाढी महिन्यामध्ये ही जे काय पंढरपूरची दिंडी निघते तो आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा भाग आहे आणि त्यानिमित्ताने इथे आम्ही सर्वजण स्वागतासाठी उपस्थित आहोत.
प्रतिनिधी कैलास विखे, MY NEWS, Loni.